नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या रेड डायमंड पेरूच्या बागेत आहे. तर माझे नाव सावता शेंडे, राहणार वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर आज आपण आपल्या रेड डायमंड पेरूचं नियोजन बघणार आहोत. त्याचा कशा प्रकारे आपण किती माल काढला आणि कशा पद्धतीने आपण त्याचं भाराचं नियोजन करतो. तर तर बघू शकता, आपली छाटणी पूर्ण झालेली आहे. तर वरती बघू शकता, आपली ट्रेलेज पद्धतीनं छाटणी झालेली आहे. आपली बाग पहिलं आपलं द्राक्ष स्टेजिंग आहे, ते बघू शकता वरती तारा, आणि त्याच्यावरती आपण ट्रेलेज पद्धतीनं आपली पेरू छाटणी केलेली आहे. झाडाची 1 ते 2 काड्या वरती नेऊन आपण ब्रेंचेस पूर्ण आडवे नेलेले आहेत आणि अशा 3 तारा लावलेल्या आहेत, 1, 2, 3. ह्या तारावरती आपण प्रत्येक दोन्ही साईडला अशा ब्रेंचेस घेतलेल्या आहेत, दोन्ही साईडला 3-3 ब्रेंचेस. आणि आपण एक्स्ट्रा ह्यात ॲड काय केलेलं आहे तर इथं बघू शकता, तर आपलं द्राक्ष स्टेजिंग आहे, तर त्यामुळे आपण इकडे एक ब्रेंचेस घेतलेले आहे पूर्वी साईडला आणि त्या साईडलाही एक ब्रेंचेस नेले आहे. म्हणजे वरच्या साईडला झाडाला 4 ब्रेंचेस समोर समोर नेलेले आहेत. त्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे, तर उन्हाळ्यामध्ये ह्या ब्रेंचेस फुटल्यानंतरनं झाडावरती खालील मालावरती सावली थोडी बनून राहील आणि त्याच्यावरती सनबर्निंगचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी आपला कव्हर होईल, सनबर्निंग होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तर छाटणी झालेली आहे आणि आपण त्या झाडावरचा पूर्ण पाला आपल्या हाताने खुडून काढलेला आहे, पूर्ण पाला.
तर आपण तो पाला लेबरच्या सहाय्याने व्यवस्थितरित्या झाडावरील काढून घेतलेला आहे. त्याचा फायदा आपल्याला भरपूर प्रमाणात ह्याच्या आधी झालेला आहे आणि इथून पुढेही व्हावा ह्यासाठी आपण पूर्ण झाडावरील पाला काढून घेतलेला आहे.
जेणेकरून जे आडव्या ब्रेंचेस केलेले आहेत, जवळ घ्या थोडं, जर हे आडव्या ब्रेंचेस केलेले आहेत ह्याला त्याच्या बांधून घ्यायच्यात, पूर्ण अशा दुरी साह्याने बांधून घ्यायच्या. नंतरनं ही काडी शेकल्यानंतरनं इथे ह्या डोळ्यामधून जिथून आपण पानं काढलेले आहेत त्या प्रत्येक डोळ्यामधून आपल्याला असे उभे फुटवे जाणवतील. तर अशा प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे. आणि पानं काढलेला हाच फायदा होतो की जिथून आपण पानं काढलेले आहेत तिथं नवीन डोळे चांगल्यापैकी आणि लवकर तयार होतात. आणि मध्ये बघू शकता आपण 2 झाडाच्या मध्ये बेड फोडलेला आहे आणि इथे आपण आता प्रत्येकी झाडाला 1 ते 1.5 कॅरेट अशा प्रमाणे शेणखत भरून घेणार आहोत.
मोकळे आणि कोरडे शेणखत ज्यामधील उष्णता कमी झालेला आहे असे शेणखत आपण बेडमध्ये भरून घेणार आहोत.
तर आपण जे छाटलेल्या ब्रेंचेस आहेत, काड्या बघू शकता खाली पडलेल्या आहेत. तर ह्या काड्या आपण ह्या बेडवरून मध्ये घेऊन आपण नंतर मध्ये रोटर मारणार आहोत, जेणेकरून आपल्याला ह्याचा फायदा झाडाला भविष्यात होईल. जे ते कुजल्यानंतर ना त्याचा जो गॅप राहतो तो गॅपमधून मुळी चांगली वाढते आणि त्याचीही खत बनते. आणि आपण नंतर ना आता चांगली बाग फुटण्यासाठी आपण मधून मोकळी बाग भिजवणार आहोत, पूर्ण पाणी मोकळं सोडणार आहोत, जेणेकरून मधल्या मुळ्या ॲक्टिव्ह होतील आणि चांगलं झाड फुटण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बागाचं नियोजन कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या बागामध्ये काय प्रॉब्लेम येतात किंवा तुम्हाला कोणत्या विषयावरती आणखी माहिती हवी आहे ह्याविषयी नक्की सांगा. आणि आपल्या बागेचं नियोजन कसं वाटलं हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच पेरूविषयक आपण आपल्या चॅनलवरती माहिती सांगत असतो. आपलं इंस्टाग्राम अकाउंट हे आहे सावता शेंडे ह्या नावाने. आपल्या यूट्यूबमध्ये लिंकमध्ये इंस्टाग्राम अकाउंटचं लिंक दिलेले आहे, तर तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. आपण आपल्या शेतामध्ये काय गोष्टी करतो आणि कशा प्रकारे आपले रिझल्ट भेटतात हे आपण सांगत असतो, तर तिथे व्हिजिट करू शकता. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन अपडेट, नवीन जे आपण काय प्रयोग करतो किंवा आपल्याला रिझल्ट भेटतात काही गोष्टी केलेल्या त्याचे अपडेट आपण देत असतो. तर अशाच कंटिन्यू व्हिडिओ तुम्हाला पाहता यावे त्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. तर नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.